स्ट्राईकवर असणार, नॉन स्ट्राईकवर असणार धोनी ची जर्सी प्रदान करणारा एक चांगल्या पद्धतीचा स्ट्रोक होता. आता मात्र हातामध्ये बॉल काही सापडला नाही. उजवीकडून डावीकडून, डावीकडून उजवीकडे असं सहजताना आपल्याला पाहायला मिळतं. नक्कीच शेताची जमीन आहे आणि शेताच्या जमिनीमध्ये सहजासहजी बॉल हातामध्ये सापडत नाही. आता मात्र सहजरित्या 3 धाव पूर्ण केल्यात. आता मात्र स्ट्राईक बॅट्समन चेंज झाले. आता मात्र बघूया धोनीची जर्सी प्रदान केलेला प्लेअर काय करतोय आणि ही मात्र झेल बाद होऊ शकला असता, पण कॅच सुटले. माझ्या मित्रा 2 धाव नक्कीच पूर्ण केल्यात. कॅच छूटा मैच छूटा, कॅच पकडो मैच जीतो, ये तो cricket बोलता है मेरे दोस्तों. आज चुकीला माफी नसते आणि खऱ्या अर्थानं आपल्याला जिंकायचं असेल तर चांगल्या पद्धतीने आपला प्रदर्शन दाखवणं गरजेचं असतं. आता मात्र अमित गोलंदाजी करण्यासाठी सज्ज असणार आहे. गावदेवी रूखी वर्सेस ओम तेलोबा साखलोळी या दोघांमध्ये पुन्हा एकदा काटेची टक्कर, पुन्हा एकदा किसमें कितना है दम, जम के रखना कदम दोनों के लिए रहेगा. फिर से एक बार देखते हैं इस बार कितनी अच्छी गेंदबाजी, कितनी अच्छी फील्डिंग होती है और थोड़ा सा मैं कहूंगा खराब फील्डिंग का मुजाहरा देखने के लिए मिलता हुआ रुखी की ओर से. टोटल 2 रन, 2 रन. फिर से एक बार बड़ा स्ट्रोक मारने का प्रयास किया, देखते हैं इस बार क्या होगा. और ये है मनफाता क्लाक थोड़ा सॉलिड सिक्सर. क्या बात है, क्या बात है. नक्कीच एक अफलातून षटकार बघायला मिळाले आणि झेलबाद होऊ शकला असतं, थोडासा प्रयत्न केला असता तर नक्कीच काहीतरी दृश्य वेगळं घडलं असतं, पण स्ट्रोकची पॉवर होती, नक्कीच सीमारेषा पार षटकार गेला. आणि आता मात्र पुन्हा एकदा बॅक टू बॅक षटकारांची बरसात केली. नक्कीच गीत नक्कीच गाण्यासारखं आहे गीतचा. मानवच्या बॅटमधून निघालेले उत्तुंग फटके नक्कीच आपल्याला पाहायला मिळतात. 2 चेंडू मध्ये 2 प्रहार केलाय आणि नक्कीच षटक संपले, षटक संपलंय. त्यानंतर धावसंख्या जाऊन पोहोचली ती म्हणजे 20 धावा. एक चांगल्या पद्धतीचा स्कोर बोर्डवर लावलाय गीतच्या माध्यमातून.
3 बॉलर असणार आहेत कंपल्सरी. आता मात्र बघूया, आता मात्र गीत आहे. आता बघूया गीतच्या माध्यमातून कुठचे स्ट्रोक बघायला मिळतात. नक्कीच फार गच्चा क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. नक्कीच एक गावदेवी रुखीच्या माध्यमातून या पद्धतीचा परफॉर्मन्स बघणं म्हणजे खूप वाईट वातावरण होईल. आणि एक धाव मिळणार आहे, डिक्लेअर स्वरूपात जाणार आहे. नक्कीच कमबॅक करावं लागेल, कारण 20 धावा पहिल्या षटकामध्ये लागल्या होत्या. आता मात्र दुसरा षटक चालू आहे. आता मात्र बघूया किती धावा या षटकामध्ये येतात. सहजरित्या एक रन पूर्ण केलाय. देखते हैं फिर से एक बार किसमें कितना है दम, जम के रखना कदम दोनों के लिए रहेगा. और फिर से एक बार बड़ा स्ट्रोक मारने का प्रयास, पर शायद से कैच होगा. देखते हैं इस बार, और इस बार कैच छूटा मेरे दोस्त, मैच छूटा, बहुत बड़ी गलती. और इस बार सीमा रेषा पार जाता हुआ 4 रन के लिए. नक्कीच फार मोठी चूक म्हणावी लागेल. कॅच सुटली होती, त्यानंतर पुन्हा एकदा चौकार सुद्धा गेलाय. नक्कीच प्रहार होतोय आणि प्रहारचा जबरदस्त फायदा उचललाय. आता मात्र 2 धावा सहजरित्या पूर्ण केलं. वन शॉट असणार आहे, एकच धावावर संतुष्ट व्हावं लागणार आहे, एकच धाव मिळणार आहे. लास्ट ओवर रहेगा, फिर से एक बार देखते हैं इस बार क्या होगा. और हल्के हाथों से फ्लिक कर, एक रन आसानी से मिलेगा. दूसरे रन के लिए दौड़े, दूसरा रन आसानी के साथ पूरा कर लिया. और 2 ओवर का खेल समाप्त हो चुका है. स्कोर जा पहुंचा है 31 रन, 31 रन बन चुके हैं. 31 धावा आतापर्यंत फलकावर लागल्या आहेत.
हॅलो हॅलो, आताच या cricket मंचाकडे आगमन होताना आमचे <clears throat> बंधू शिरोली गावचे स्टार क्रिकेटर रामभाऊ मिसाळ यांचं या मैदानाकडे आगमन झालेलं आहे. त्यांचं गावदेवी क्रिकेट संघाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि कमिटीच्या सदस्यांना विनंती करतो की पुष्प देऊन आपण त्यांचं स्वागत करायचं आहे.
धन्यवाद वामन.
आता मात्र पुन्हा एकदा प्रहार केला, बघूया काय होतं. पुन्हा एकदा सीमारेषा पार षटकार जातोय. अफलातून षटकार म्हणावं लागेल, नक्कीच अफलातून षटकार आहे. मानवच्या बॅटमधून निघालेले एक चांगल्या पद्धतीचा स्ट्रोक म्हणावा लागेल. हेमंत 5000 क्लॅक्स सॉलिड सिक्सर. पुन्हा एकदा बघूया, थांबावं लागेल, स्कोरबोर्ड थांबावं लागेल जर रुखी या संघाला जिंकायचं असेल. आणि एक चांगल्या पद्धतीचा प्रहार, पुन्हा एकदा बॅक टू बॅक सिक्सरची बरसात केले मानवच्या बॅटमधून. जबरदस्त अशी खेळ खेळताना बघायला मिळतोय, नक्कीच नाव कमवतोय आणि नक्कीच आपल्या संघाला जिंकायचं असेल तर या पद्धतीचेच स्ट्रोक मारून आपलं नाव कमवणं गरजेचं. पुन्हा एकदा बघूया, आता मात्र पुन्हा एकदा प्रहार केलाय आणि आता मात्र back to back hat trick मारले, सिक्सरची बरसात केले. पुन्हा एकदा हेमंत 5000 क्लॅक्स Solid sixer.
काय बॉल ठेवतोय? Ball काय ठेवतोय?
नक्कीच युवराज सिंगची आठवण दिल्या, नक्कीच सिक्सरची बरसात केलंय. आता मात्र बघूया काय होतंय. पुन्हा एकदा दोन चेंडू शिल्लक राहिलेत आणि दोन चेंडूचा खेळ बाकी राहिलाय. आणि आता मात्र पुन्हा एकदा प्रहार करण्याचा प्रयत्न केला, पण काय होणार बघूया. आणि ही झेल बाद झालाय, नक्कीच मानवला परतावा लागेल, पण चांगल्या पद्धतीची खेळ खेळून जातोय, नक्कीच त्यांचं अभिनंदन आहे. नक्कीच आपली कामकिर्दी पार पाडून पीच सोडले, नक्कीच हार्दिक हार्दिक अभिनंदन. आता मात्र शेवटचा चेंडू असणार आहे, लास्ट गो असणार आहे. आता मात्र स्वप्नील स्ट्राईकवर आहे, बघूया शेवटचा चेंडू आहे, प्रहार करणं गरजेचं आहे. आता मात्र बघूया काय होतं. आणि मात्र सिक्सर मारण्याचा प्रयास झालाय, पण झेलबाद नक्कीच होणार आहे. विकेट जातोय, बॅक टू पवेलियनला परतावं लागतंय जे आहे. आणि नक्कीच आपल्या संघातून आपला कर्णधार सांगतोय की नक्कीच काहीतरी कानमंत्र देतो आणि कानमंत्राचा काही फायदा होणार आहे का ते सुद्धा बघायचं आहे आपल्याला. आणि स्ट्रायकर बल्लेबाज असणार आहेत अमित.
सुमितचा भाव अमित स्ट्राईकवर बघायला मिळतोय. आता मात्र बघूया आपल्या संघासाठी किती चांगल्या पद्धतीचा स्ट्रोक खेळताना बघायला मिळेल. नक्कीच डिक्लेअर झोन मध्ये जातोय, 2 धावा मिळतील आणि नॉन स्ट्रायकर असणार आहे तो म्हणजे सुजल. अमित आणि सुजलची जोडी या मैदानामध्ये किती साथ देणार आहे आणि आपल्या संघासाठी विजयी ठरवण्यासाठी काय करणार आहे हे नक्कीच आतुरतेने आम्ही बघत आहोत.
आठव कोणाला रे?
नक्कीच अंपायर डिसिजन अंतिम डिसिजन असणार आहे. नक्कीच वाईट चेंडूचा इशारा देत आहेत, तर पंचांचा निर्णय अंतिम राहील. आणि आता मात्र पुन्हा एकदा डिक्लेअर झोन मध्ये जाणारा चेंडू, 2 धावा मिळतील. 2 चेंडू आणि आतापर्यंत 5 धावा फलकावर लागले. पुन्हा एकदा बघूया अमितच्या माध्यमातून काय होतंय. नक्कीच जबरदस्त चेंडू होता, गुगली चेंडू टाकला होता, काही समजलं नाही अमितला, बॅट आणि बॉलचा काही तालमेल नाही झाला, संपर्क झाला नाही. आता मात्र सुजलच्या माध्यमातून बघूया काय होतं आणि जबरदस्त गोलंदाजी म्हणावे लागेल ती म्हणजे गीतच्या माध्यमातून. नक्कीच धोनीची जर्सी प्रदान केले आणि त्या धोनीच्या जर्सी प्रदान केल्याच्या पद्धतीने एक चांगल्या पद्धतीचा परफॉर्मन्स दाखवताना बघायला मिळतं.
ए नो आहे रे.
नक्कीच झेल बाद होणार आहे आणि नक्कीच नो चेंडू असणार आहे, जीवनदान मिळालंय. टोटल
दाखवून नाही, आरामात टाक रे.
9 + 3 असणार आहे, नक्कीच टोटल 4 धावा. आणि आता मात्र 1 धाव शेष. नक्कीच पुन्हा एकदा सुजल स्ट्राईकवर असणार आहे. बघूया आता मात्र काय खेळ खेळतोय. आणि आता मात्र सहजरित्या 1 धाव पूर्ण झाली आहे, 1 धावावरच संतुष्ट व्हावं लागणार आहे. षटक संपलाय, षटक समाप्तीनंतर धाव संख्या जाऊन पोहोचली ती म्हणजे 12 धावा.
नेलीन सांग.
आता मात्र 12 धावा झाल्यात आणि 12 चेंडू मध्ये अजून उर्वरित 39 धावांची आवश्यकता.
उचल आता ए.
बॉलर नेम सांगायचंय नितीन. मात्र आता बघूया आपल्या संघासाठी किती सुरेख गोलंदाजी करताना आपल्याला बघायला मिळत आहे. आणि आता मात्र मोठे स्ट्रोक मारण्याचा प्रयास करणं गरजेचं आहे, कारण षटकारांची बरसात करावी लागेल. कारण आता मात्र 3 धावा सहजरित्या पूर्ण केल्यात.
स्कोर बोर्डवर खूप चांगल्या पद्धतीचा लावला होता ओम तेलोबा साखळोलीने, त्यामुळे आपल्याला मोठा स्कोर आहे. आणि हे काय असणार आहे ते सांगायचं आहे जरा. सिक्सर असणार आहे. नक्कीच एक चांगला स्ट्रोक अमितच्या बॅटमधून निघालेला उत्तुंग फटका म्हणावा लागेल. हेमन 5000 क्लॅक्सोडा सॉलिड सिक्सर. नक्कीच चांगला प्रयत्न चालू आहे अमितच्या माध्यमातून. नक्कीच मोठे स्ट्रोक मारण्याचा प्रयत्न करावा लागेल. मालिकावीर चषक जो जी ट्रॉफी असणार आहे, मॅन ऑफ the सिरीजची जी ट्रॉफी असणार आहे, त्या ट्रॉफीसाठी इम्तियाजभाई देसाई यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक आहे. धन्यवाद इम्तियाजभाई.
मस्त मस्त रे.
आणि आता मात्र चांगला स्ट्रोक, पुन्हा एकदा जबरदस्त स्ट्रोक अमितच्या बॅटमधून निघालेला एक चांगला स्ट्रोक म्हणावा लागेल. हेमंत 5000 क्लॅक्सोडा सॉलिड सिक्सर. पुन्हा एकदा त्याच पद्धतीची खेळी खेळणं गरजेचं आहे. नक्कीच एक चांगला स्कोर बोर्डवर आतापर्यंत लागला आहे आणि आता मात्र 2 धावा डिक्लेअर झोन मध्ये जाणार आहे. एक धाव मिळेल डिक्लेअर झोन मधला, दोन धावा डिक्लेअर झोन मध्ये. पुन्हा एकदा बघूया आणि नो चेंडू असणार आहे आणि हा मात्र नो नसता तर कदाचित झेलबाद झाला असता, पण नो प्लस 3 टोटल 4 धावा.
हाईट ठेवू नको रे बॉलची.
आणि आता मात्र पुन्हा एकदा सुजल असणार आहे. सुजलच्या माध्यमातून एक चांगल्या पद्धतीची खेळ आपल्याला बघायला मिळतोय. सहजरित्या 3 धावा पूर्ण करतील असं वाटतंय आणि नक्कीच 3 धावा पूर्ण केल्यात. स्कोर जाऊन पोहोचला होता म्हणजे 37 धावा. नक्कीच डिक्लेअर झोन मध्ये जातोय, 2 धावा मिळणार आहेत. धाव संख्या जाऊन पोहोचली ती म्हणजे 39 धावा. आणि आता मात्र शेष 6 चेंडू मध्ये पूर्ण स्कोर बोर्ड कंप्लीट करायचा आहे.
आरामात आहे.
51 धावा बनवण्याची आवश्यकता आहे. 39 धावा आतापर्यंत फलकावर लागल्यात आणि जिंकण्यासाठी 51 धावांची आवश्यकता.
मात्र 6 चेंडू आणि 12 धावांची आवश्यकता. नक्कीच एक चांगल्या पद्धतीचं समीकरण बनवून खेळण्याची गरज होती आणि त्या पद्धतीचा परफॉर्मन्स अमित आणि सुजलच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळालं. नक्कीच एक मोठे स्ट्रोक अमितच्या माध्यमातून निघाले आणि फार मोठी घाई करण्याची सुद्धा गरज नाही आहे. सहजरित्या 12 धावा पूर्ण करता येतील आणि आता मात्र 3 धावा सहजरित्या पूर्ण केल्यात आणि 1 शॉट असणार आहे. 2 धावांवर संतुष्ट व्हावं लागेल. नक्कीच फक्त 2 धावा. नक्कीच आमचे अंपायर, नक्कीच तिन्ही अंपायर आम्ही मागवले, 3 कंट्री मधले 3 अंपायर आहेत, त्यामुळे चुकी ही त्यांच्या माध्यमातून होणं हे शक्य नाही आहे. आणि आता मात्र झेल बाद होतोय. 4 चेंडूचा खेळ बाकी आहे.
काय गरज.
4 चेंडू 9 धावांची आवश्यकता.
अजून दोन दोनचा घे चल.
आता मात्र बघूया एक चांगल्या पद्धतीची गोलंदाजी करताना बघायला मिळतंय ते म्हणजे आपल्या माध्यमातून.
काय मारतायत?
आणि आता मात्र पुन्हा एकदा झेल बाद होतोय. नक्कीच 440चा झटका दिलाय तो म्हणजे मानवने.
गांडीत खा त्यांचा.
आपल्या माध्यमातून एक चांगल्या पद्धतीची गोलंदाजी करून 7 धावांची आवश्यकता.
दोन बॉल किती पाहिजे विचार.
सुजल लाईक
जरा एक मिनिट थांब. 2 चेंडू आणि 7 धावांचं समीकरण शिल्लक आहे. बघूया काय होतंय. नक्कीच षटकार मारण्याचा प्रयत्न करणं सुद्धा गरजेचं आहे, कारण जिंकण्यासाठी ते करावं लागेल आणि कंपल्सरी चेस असणार आहे.
बस 300 एवढं मार.
लागला.
डिक्लेअर झोन मध्ये जाणार आहे. 2 धावा फक्त मिळणार आहेत.
पाच पाहिजेत.
आता मात्र षटकार मारण्याचा प्रयास करणं गरजेचं आहे.
चल बसव चल.
कंपल्सरी चेसिंग असणार आहे, त्यामुळे षटकार मारणं गरजेचं आहे.
आणि नक्कीच थोडासा निराश होणार आहे गावदेवी चषक मध्ये रुखी हा संघ नक्कीच निराश होणार आहे. आणि ओम तेलोबा साखलोळे संघ हा विजयी ठरलाय, त्यांचा हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि एक आपल्या माध्यमातून ओम तेलोबा साखलोळेच्या कर्णधाराने आज फार मोठी कामकिर्दी केली आहे, त्याबद्दल त्यांचंही अभिनंदन.